सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आज एकादशीचा दिवस आहे, सफला एकादशी आलेली आहे आणि मार्गशीर्ष महिन्यातील शेवटचा गुरुवार सोन्यासारखा दिवस आहे. श्री हरी विष्णू माता लक्ष्मी यांना समर्पित आहे दोघांना हा दिवस. ज्या घरात माता लक्ष्मीसह श्री हरी विष्णूंची सेवा पूजा केली जाईल, तुळशी मातेचं पूजन केली जाईल, आपल्या उंबरठ्याचं पूजन केलं जाईल, आपल्या घरात माता लक्ष्मीची पूजा मांडली जाईल आणि श्री हरी विष्णूंचे मंत्रोच्चार केले जाईल, पूजा केली जाईल, त्या घरात अखंड लक्ष्मी नारायण नक्कीच कृपा करतील. तर आजचा दिवस खूप छान आहे, सुंदर आहे, खूप शुभ आहे. तर आपल्या घरातील दुःख दारिद्र्य दूर करण्याचाच आजचा दिवस आहे. तर आज एक उपाय सांगणार आहे. फक्त आपल्या झाडूखाली एक वस्तू ठेवायची आहे, जन्मांचं दुःख दारिद्र्य नक्कीच दूर होईल. आपली झाडू, आपली केरसुनी म्हणजे साक्षात लक्ष्मी स्वरूप असते. आपली झाडू, आपली केरसुनी याचा नक्की मान सन्मान करावा नेहमी. काही ठिकाणी काय करतात, झाडून घेतात आणि झाडू आदळतात, पाय लावतात. अशा चुका आपल्या झाडूबद्दल, आपल्या केरसुनीबद्दल अजिबात होऊ देऊ नका. आपली झाडू, आपली केरसुनी, आपली लक्ष्मी अशा जागी ठेवत जा जी कुणाला कधीच दिसणार नाही. फक्त गृहलक्ष्मी, घरातल्या लक्ष्मीला ती लक्ष्मी दिसली पाहिजे, म्हणजे घरातल्या व्यक्तींना ती लक्ष्मी नेहमी दिसली पाहिजे. अशा ठिकाणी तो झाडू ठेवायचा. इतर लोक, बाहेरचे लोक जेव्हा अगदी तुमचे सक्के राहिले त्यांना सुद्धा आपल्या घरातला झाडू, आपली केरसुनी, आपली लक्ष्मी कधीच दिसायला नाही पाहिजे. अशा ठिकाणी आपली झाडू कधी पण ठेवत जा महिलांनो. अगदी मुख्य दार असेल आणि त्यासमोर तुम्ही झाडू ठेवलेला असेल, आजच काढून घ्या आणि झाडू अशा ठिकाणी ठेवा की ज्यावर कुणाचीच नजर पडणार नाही. आपली लक्ष्मी कधी पण लपवून ठेवायची असते. जसं आपण सोनं नाणं आपल्या घरातलं इतरांना कधी दिसू देत नाही, तशीच ही आपली लक्ष्मी असते. कधीच कुणाच्या नजरेत येऊ देऊ नका. तर झाडू कधी पण खराब झालेला असेल तर तो टाकून द्या. टाकून द्यायचा पण एक दिवस असतो, तो म्हणजे शनिवारच्या दिवशी आपल्या घरातला झाडू टाकण्याचा दिवस असतो. आता टाकून देण्याआधी पण आपल्या घरात नवीन झाडू आलाच पाहिजे. शनिवारी नवीन झाडू आणा, त्याची पूजा करा आणि मगच आपला जुना झाडू आपण टाकून द्यायचा असतो. आता टाकून देताना पण काही लोक कसेही टाकतात, असं करू नका. झाडू कधी जाळू नका, ओल्यात पाण्यात कधी टाकू नका. आपण सुका कचरा देतो त्यात टाकून दिला तुम्ही तरीही चालेल, असा झाडू आपल्याला टाकायचा आहे. आणि शनिवारचा दिवस चांगला असतो झाडू जुना टाकून देण्यासाठी आणि नवीन झाडू आपल्या घरात लक्ष्मी आणण्याचा दिवस हा शनिवारचा असतो. मग अमावस्या असू द्या, पौर्णिमा असू द्या, मग काही फरक पडत नाही, पण शनिवारचा दिवस चांगला असतो. आपण लक्ष्मी पूजनाच्या दिवशीसुद्धा झाडू किती याच्याने म्हणजे अगदी साक्षात लक्ष्मी स्वरूप आपण पूजत असतो, म्हणून मान सन्मान करा. ज्या घरावर लक्ष्मी मातेची कृपा असते, ज्या घरात या लक्ष्मीचा म्हणजे झाडूचा मान सन्मान केला जातो, तिथं दुःख दारिद्र्य कधी टिकूच शकत नाही. आता काही महिला काय करतात, आपले पतिदेव मुलं बाहेर गेले की लगेच झाडायला वगैरे सुरुवात करतात. असं करू नका. मुलं किंवा पती किंवा तुम्ही बाहेर गेला कामानिमित्त तरी तुमच्या घरात मेड येत असेल तरी तिला सांगून ठेवा की आम्ही गेल्याबरोबर तू झाडू मारू नको. आपण आपल्या घरातील व्यक्ती बाहेर गेली कामानिमित्त आणि त्या घराला जर झाडू मारला तर संपूर्ण कामावर पाणी फिरतं, कधीच त्या कामात यश मिळत नाही. म्हणून कधीच कुठलीही व्यक्ती आपल्या घरातील करती व्यक्ती बाहेर गेली, मग पतिदेव असो मुलं असो, अगदी लहान कामाला गेले तरी पण अगदी थोडा वेळ तरी थांबून जा, एक अर्धा तास थांबा आणि मग तुम्ही घरदार स्वच्छ केलं तरीही चालेल. तर आपल्या घरातील लक्ष्मी आपली झाडू केरसुनी कधी पण उभी ठेवू नका, आडवी करून ठेवत जा. म्हणजे उभी राहिली तर आपल्या घरात लक्ष्मी येते आणि जाते याचा अर्थ असा होतो. म्हणून आपली झाडू कधी पण आडवी करून ठेवा, नीट ठेवा, स्वच्छ जागी ठेवा. ओली जागा असेल अशा ठिकाणून झाडू काढून घ्या आणि कोरड्या जागेवर आपल्याला झाडू ठेवायचे आहे. झाडू कधी पण पश्चिम आणि उत्तरेकडील भिंतीकडं किंवा एखादी जागा असेल तुमच्याकडं अशा ठिकाणी ठेवायची आहे. पश्चिम आणि उत्तर दिशेकडं जर झाडू ठेवला, दिवस रात्र घरादाराची लेकरा बाळांची आपली भरभरून प्रगती होते. कधी पण दक्षिण दिशेकडं आपल्या घरातील झाडू कधीच ठेवू नका. मग तुम्ही पूर्वकडे ठेवला, पश्चिमेकडं, उत्तरेकडं ठेवला तरीही चालेल, पण दक्षिण दिशा सोडून आपला झाडू ठेवायचा आहे. कधी पण आपला झाडू ओलं खरकटं असेल, आपण जेवण करतो आणि तिथं जर तुम्ही तो झाडू मारत असाल, अशी चूक अजिबात होऊ देऊ नका. या लहान सहान गोष्टी असतात पण बरंच काही आपल्याला शिकवण देऊन जातात. म्हणून आपण जेवण करतो तिथं कधी पण झाडू मारू नका. अगदी तुमच्या घरात खूप पाहुणे आले आणि घाई गर्दीत अशी चूक होत असेल, अशी चूक अजिबात होऊ देऊ नका. खरकटा आहे तुम्ही कपड्याने वगैरे साफ करा, स्वच्छ पुसून घ्या आणि मग झाडू मारला तरीही चालेल. आपल्या घरातील लक्ष्मीचा मान सन्मान घरातल्या गृहलक्ष्मीने केला तर त्या घरात अखंड लक्ष्मी नांदते. 100 नाही 1000% सांगते. आपल्या घरातील लक्ष्मीचा मान ठेवा, मग बघा तुमचं दुःख दारिद्र्य एका क्षणात लक्ष्मी माता नक्कीच दूर करेल. तर आजचा बरंचसं मी तुम्हाला माहिती दिली, आता आपण उपायाकडे वळूया. आज मार्गशीर्ष महिन्याचा गुरुवार आहे आणि सफला एकादशी. तुमच्या घरात जर खूप भांडणं होत असेल, मुलं अजिबात ऐकत नसतील, चिडचिड होत असेल तुमची, पतीची चिडचिड होत असेल, कामात यश मिळत नसेल, आता ही भांडण तंटणे होत असतील तरीही हा उपाय करायचा आहे. आणि ज्यांच्या घरात सुख शांती आहे त्यांनी सुद्धा उपाय करायचा आहे. सर्व महिलांनी हा उपाय रात्री झोपण्याआधी नक्की करायचा आहे. तर काय करायचं आहे, रात्री आपलं उद्यापन वगैरे होऊन गेलं, थोडा जास्त वेळ आज दार उघडं ठेवा. आता तुम्ही एकांत ठिकाणी राहत असाल तर तुम्ही 8:30-9 वाजता महिला पूजन झालं तुमचं की तुम्ही दार लावू शकतात. पण जर तुम्ही अशा ठिकाणी राहता की जास्त वेळ तुमचा दरवाजा उघडा ठेवू शकाल तुम्ही, तर आजचा दिवस खूप हा खास आहे. जरासा जास्त वेळ दरवाजा उघडा ठेवा आणि आपल्या दरवाजात जास्तीत जास्त वेळ एक दिवा प्रज्वलित राहील अशा पद्धतीने तेल तूप टाकून ठेवा. म्हणजे यामुळे माता लक्ष्मी खूप प्रसन्न राहते. आता तुम्हाला जर दरवाजा जरी जास्त उघडा ठेवता येत नसेल, पण आपण एक अगदी लहान वात केली तुम्ही, अगदी लहानशी वात करून थोडा वेळ जास्तीत जास्त दिवा प्रज्वलित राहील अशा पद्धतीने तेल तूप टाकून ठेवायचं आहे. काळजी घेऊन तो दिवा प्रज्वलित करून ठेवायचा आहे. जास्त वेळ दिवा चालू राहील याची आपण काळजी घ्यायची आहे. तर रात्री झोपताना आपल्याला एक उपाय करायचा आहे. आपला झाडू घ्यायचा आणि आपल्या मुख्य दारात तो झाडू आडवा करून ठेवायचा आहे. म्हणजे उत्तर दिशेकडं झाडूचं मुख आलं पाहिजे आणि दक्षिणेकडं त्याचं आपण पकडतो तो दांडा आला पाहिजे, अशा पद्धतीने तुम्हाला ठेवायचा आहे. पूर्व पश्चिम आलं तरी चालेल, दक्षिणेकडं तोंड येणार नाही आपल्या झाडूचं, तसं बघून तो झाडू ठेवायचा आहे. आणि झाडू खाली तुम्हाला 5 काळे मिरेचे दाणे ठेवायचे आहे. 5 काळी मिरी सगळ्यांकडेच असते, मसाला बाजारात तुम्हाला मिळून जाईल. अगदी 10 रुपयाची काळी मिरी आणूनच ठेवा. कधी पण तुमच्या घराला दृष्ट लागत असेल तर घरातल्या मुख्य स्त्रीने घराबाहेर उभं राहायचं, दिवस वगैरे बघायची सुद्धा गरज नाही. 5 काळे मिरे घ्यायचे, 7 वेळा आपल्या घरावरून मुख्य दारावरून ते काळे मिरे उतरवून घ्यायचे आणि सरळ दक्षिणेकडं किंवा घराबाहेर फेकून द्यायचे असतात. यामुळे सुद्धा तुमच्या घरादारावरील लेकरा बाळांवरील दृष्ट नजरबाधा लगेच टळून जाते. तर हे 5 काळे मिरे घ्यायचे आहे, काळी मिरी घ्यायची आणि झाडू खाली तुम्हाला 5 काळी मिरी ठेवायची आहे. आता काळी मिरी नसेल तर उपाय थांबवू नका. 5-7 जिरे घेतले. जिरं तर आपल्या प्रत्येकाच्या घरी महिलांनो असतंच. आपण फोडणी देताना जिरं जे वापरतो ते जिरं घ्यायचं आहे तुम्हाला.
झाडूखाली जिऱ्याचे दाणे ठेवायचे आहे आणि दुसऱ्या दिवशी आपण जेव्हा घर झाडून टाकतो तेव्हा झाडून घ्यायचं, ते काळे मिरेसुद्धा सुपात घ्यायचे. झाडून घेतल्यानंतर सर्व कचऱ्याबरोबर जिऱ्याचे दाणे ठेवलेले असेल, सर्व कचरा आपल्या घराबाहेर टाकायचा आहे. याचा अर्थ असा होतो की तुम्ही तुमच्या घरातील सर्व इडापिडा, दुःख, दारिद्र्य, नजरबाधा घराबाहेर फेकत आहात. अगदी साधा सोपा उपाय आहे महिलांनो, रात्री झोपताना आज वर्षातील शेवटची एकादशी आहे, मार्गशीर्षाचा गुरुवार आहे. अखंड लक्ष्मी आपल्या घरात नांदावी, टिकून राहावी, पैशाला, धनधान्याला, सुख शांतीला, समृद्धीला, आरोग्याला, आपल्या घरात वैभवाला बरकत यावी, लक्ष्मीची बरकत यावी, आपल्या घरात कृपा आशीर्वाद राहावा असं जर वाटत असेल तुम्हाला तर आज काळे मिरे किंवा जिरं आपल्या झाडूखाली मुख्य दरवाजाच्या आतून आपल्या घरात आतून ठेवायचं आहे आणि मग झोपी जायचं आहे. दुसऱ्या दिवशी आंघोळ झाली किंवा आंघोळी आधी जरी तुम्ही घर झाडून घेत असाल, सर्व जिरं किंवा काळी मिरी ठेवलेली असेल झाडूखाली, सुपात भरायचं, संपूर्ण घर झाडून घ्यायचं आणि ते सर्व बाहेर कचऱ्याबाहेर टाकून द्यायचं आहे. तुमच्या घरातील सर्व दुःख दारिद्र्य दूर झालेलं आहे याचा अर्थ असा होतो. कधी पण आपल्या मागच्या खोलीपासून झाडत यायचं, ते मुख्य दरवाजापर्यंत झाडत यायचं. काही महिला असतील जे बाहेरून झाडत येत असाल तुम्ही हॉलमधून आणि मग मागच्या खोलीपर्यंत जात असाल, अशी चूक अजिबात करू नका. आपली जी शेवटची खोली असते मागची, तिथून झाडत यायचं कधी पण आणि हॉलपर्यंत आपल्या झाडत जायचं आणि लगेच कचरा बाहेर टाकायचा किंवा डस्टबिन तुम्ही घरात ठेवलेला असेल त्यात टाकून द्यायचा आहे. पण उद्याचं काळी मिरी किंवा आपण जिरं जे ठेवलेलं आहे झाडूखाली, आपण जो कचरा भरून टाकणार आहोत तो तुम्हाला उद्या घराबाहेरच टाकायचा आहे. एखाद्या तुम्ही कागदात वगैरे पुडीत टाकून दिला आणि तो घराबाहेर नेऊन टाकला तरीही चालेल. तर अशा पद्धतीने आज झाडूखाली ही एक वस्तू नक्की ठेवा. 100% तुमच्या घरातली जी इडापिडा असेल नक्कीच जाईल. मुलाबाळांची तुमची इतकी प्रगती होईल, लक्ष्मी नारायण नक्कीच प्रसन्न होईल. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, चॅनलला कृपया सबस्क्राईब करा. धन्यवाद.